शिंदेच्या बंडावेळी काय झाडी काय डोंगर असं म्हणत गुवाहाटीमध्ये मजा केलेल्या शहाजी बापूंचा यंदाचा विधानसभेतला दारुण पराभव सर्वांनीच पाहिला आणि याचं श्रेय त्यांचाच मित्रपक्ष असलेल्या भाजपला जात आहे असं मी भाजपच्याच एका नेत्याच्या कबुलीनंतर म्हणते बरं का. विधानसभेमध्ये शहाजी बापूंचा गेम आपणच केला असं तिकडे फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जाणारे jaykumar gore सांगतायत, अप्रत्यक्षपणे ते त्याची कबुली देतायत, तर इकडे शहाजी बापू मात्र गोरेंच्या या कबुलीवर उगीच पांघरूण घालण्याचा प्रयत्न करतायत. नेमकं काय म्हणाले jaykumar gore, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सांगोल्यातून एकनाथ शिंदेच्या शहाजीबापू पाटलांना पराभवाचा सामना करावा लागला. सांगोल्यामध्ये शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख निवडून आले, पण शहाजी बापूंच्या या पराभवामागे आणि देशमुखांच्या या विजयामागे खुद्द भाजपच असल्याचं समोर येत आहे. ते कसं, तर कालच देशमुखांच्या काही समर्थकांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आणि हा प्रवेश होऊ नये यासाठी आमदार देशमुखांनी किती आणि काय काय प्रयत्न केले याबाबत अनेक नेत्यांनी पक्षप्रवेशादरम्यान जाहीरपणे सांगितलं. आता हाच धागा पकडून भाजपचे आणि फडणवीसांचे अत्यंत खास नेते आणि पालकमंत्री jaykumar gore यांनी बोलता बोलता स्वतःचीच अडचण केली आहे. बाबासाहेब देशमुखांना उद्देशून बोलताना गोरे असं म्हणाले की तुम्ही आमदार झाला तेव्हा पालकमंत्री नव्हतो, पण तुम्हाला आमदार होताना आमची मदत चालली ना. आता गोरेंच्या या विधानामुळे शिंदेच्या म्हणजे आपल्याच मित्रपक्षाच्या आमदाराला पाडण्याचं क्रेडिट तर भाजपला द्यायलाच हवं. शिवाय गोरे इतकंच बोलून थांबले नाहीयेत, तर त्यांनी पुढील विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा शिंदेच्या शिवसेनेच्या या जागेवर आपला हक्क दाखवलाय. jaykumar goreंनी यावेळी थेट अशी घोषणा केली आहे की आगामी 2029च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सांगोल्याचा आमदार हा भाजपचाच असेल. म्हणजे आधी मित्र पक्षाच्या उमेदवाराचा पराभव करण्यासाठी दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला मदत करायची आणि नंतर त्या जागेवर थेट आपला दावा करायचा. पण गोरे इतकं सगळं उघडपणे बोलल्यानंतर सुद्धा शिंदेच्या शहाजी बापूंनी मात्र गोरे किंवा भाजपच्या वाकड्यात फार न शिरण्याचं ठरवलेलं दिसतंय. उलट गोरेंनी करायला हवी ती सारवासारव स्वतः शहाजी बापूच करतायत. ती कशी, ती पहा. विधानसभा निवडणुकीमध्ये मला भाजपने मदत केली होती, चुकून भावनेच्या भरामध्ये पालकमंत्री गोरे काहीतरी बोलून गेले असं म्हणताय शहाजी बापू. या निवडणुकीमध्ये झालेला पराभव हा माझ्या आजारपणामुळे झाला, भाजपमुळे नाही, असं शहाजी बापूंना आपल्या या वक्तव्यामधून सांगायचंय आणि गोरेंना सांभाळून घ्यायचंय.
मात्र 2029 मध्ये सांगोल्यातून शिवसेनेचा आमदार होईल यावर मात्र शहाजीबापू ठामच राहिले. पुढील विधानसभा निवडणुकीमध्ये सांगोला जागा ही शिवसेनेकडेच राहील असं सांगत पालकमंत्री गोरेंनी जो काही भाजपचा दावा केला या जागेवरती तो मात्र शहाजीबापूंनी खोडून काढला. आता पुढच्या निवडणुका येतील तेव्हा येतील, पण या झालेल्या निवडणुकीमध्ये मित्रपक्ष असून सुद्धा भाजपने शिंदेच्या उमेदवाराचा घात केला, त्याचं काय? तुम्ही याकडे कसं पाहता आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.